वनात एका आश्रमात एक ज्ञानी साधू राहत होते. ज्ञान मिळवण्याची तीव्र इच्छा असलेले विद्यार्थी दूरदूरहून त्यांच्याकडे येत असतात आणि त्यांच्या सान्निध्यात आश्रमात राहून शिक्षण घेत असत. आश्रमात राहणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी फार आळशी होता. त्याला वेळ वाया घालवायची व आजचं काम उद्यावर ढकलायची वाईट सवय होती. साधूला ही गोष्ट माहिती होती. त्यामुळे ते इच्छित होते की शिक्षण पूर्ण करून आश्रमातून जाण्याआधी तो विद्यार्थी आळस सोडून वेळेचं महत्त्व समजून घेईल. या उद्देशाने एके दिवशी संध्याकाळी त्यांनी त्या आळशी विद्यार्थ्याला बोलावलं आणि त्याला एक दगड देत म्हणाले, बाळा, हा कुठलाही साधा दगड नाही, तर पारस पत्थर आहे. लोखंडाच्या ज्या वस्तूला हा स्पर्श करेल ती सोनं बनेल. मी तुझ्यावर फार प्रसन्न आहे, म्हणून हे पारस पत्थर मी तुला दोन दिवसांसाठी देतो. या दोन दिवसांत मी आश्रमात नसेन. मी शेजारच्या गावात माझ्या मित्राकडे जात आहे. मी परत येईन तेव्हा हा पारस पत्थर परत घेईन. तोवर जितकं हवं तितकं सोनं बनवून घे. साधूने पारस पत्थर देऊन आपल्या मित्राच्या गावाकडे प्रस्थान केलं. इथे विद्यार्थी पारस पत्थर पाहून फार आनंदी झाला. त्याने मनात विचार केला, याच्या सहाय्याने मी इतकं सोनं बनवेन की मला आयुष्यभर काम करावं लागणार नाही आणि मी आनंदात जीवन व्यतीत करेन. त्याच्याकडे दोन दिवस होते. त्याने विचार केला, अजून तर पूर्ण दोन दिवस आहेत. आज एक दिवस आराम करतो, उद्या दिवसभर सोनं बनवेन. असं ठरवून त्याने एक दिवस आरामात घालवला. दुसऱ्या दिवशी त्याने विचार केला, आज बाजारात जाऊन भरपूर लोखंड आणतो आणि पारस पत्थराला स्पर्श करून सोनं बनवतो. पण यात फार वेळ लागणार नाही. आधी भरपेट जेवतो, मग कामाला लागतो. भरपेट जेवण केल्यावर त्याला झोप यायला लागली. मग त्याने विचार केला, माझ्याकडे अजून संध्याकाळपर्यंत वेळ आहे. थोडीशी झोप काढतो, उठल्यावर काम करीन. पण तो गाढ झोपेत गेला. जेव्हा त्याची झोप उघडली तेव्हा सूर्यास्त झाला होता आणि दोन दिवसांचा वेळ संपला होता. साधू आश्रमात परत आले होते आणि त्याच्या समोर उभे होते. साधू म्हणाले, बाळा, सूर्यास्त होताच दोन दिवस पूर्ण झाले. आता मला पारस पत्थर परत दे. विद्यार्थी काय करणार? आळसामुळे त्याने अमूल्य वेळ वाया घालवला आणि सोनं मिळवण्याची एक सुवर्णसंधी गमावली. त्याला आपल्या चुकांची जाणीव झाली आणि वेळेचं महत्त्वही समजलं. तो पश्चात्ताप करू लागला. त्याने त्याच क्षणी ठरवलं की आता कधीही आळस करणार नाही, कारण गेलेली वेळ परत येत नाही. त्यामुळे वेळेची किंमत करा.